मित्रांनो, महाप्रलय महाप्रलय असं आपण म्हणतो, ऐकतो, तो प्रत्यक्षात बघण्याची पाळी कोणावर येऊ नये. मराठवाड्यावर ती पाळी आली. महाप्रलय म्हणजे काय, महाकोप म्हणजे काय, त्याचं दर्शन मराठवाड्यातील आणि अगदी solapur जिल्ह्यातसुद्धा आणि अन्य ठिकाणी देखील हे अतिशय रौद्र दर्शन निसर्गाचं दिसलं आणि ज्यामुळे अक्षरशः हाहाकार उडाला आहे. या मराठवाड्यातल्या लोकांना कसा दिलासा द्यायचा, त्यांचा आक्रोश कसा थांबवायचा, त्यांच्या डोळ्यातलं पाणी कधी आटेल सांगता येत नाही. आज पुराच्या वेढ्यात असलेल्या एका ठिकाणी एक म्हातारी माऊली आभाळाकडे बघून अक्षरशः आक्रोश करत होती. तेव्हा तिला इतरांनी धरून पाण्याच्या बाहेर काढलं, थोडासा आधार दिला. पण हा आधार कोण आणि किती देऊ शकतं? सरकारनेच मदत केली पाहिजे हे नक्कीच आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकार. पण ही मदत कितीही केली तरी कमी पडणार आहे, हे कटू वास्तव आहे. तरी देखील मराठवाड्यातील solapurमधील अन्य ठिकाणी जे जे पूरग्रस्त आहेत त्यांनी आपल्या मागे कोणीतरी आहे उभं हे लक्षात घेऊन जीव देण्याची कोणी कृती करू नये, आत्महत्येचा विचार देखील कोणी मनात आणू नये. मी इथे तर आवाहन करतोच आहे की महाराष्ट्रात जे बॉलिवूड आहे त्या बॉलिवूडमधल्या लोकांनी आता जास्तीत जास्त मदत केली पाहिजे पूरग्रस्तांसाठी. जे जे उद्योगपती आहेत त्यांनी मदत केली पाहिजे. ओमराजे निंबाळकर जे शिवसेना उद्धव ठाकरे यांचे खासदार आहेत, त्यांनी पाण्यात म्हणजे अक्षरशः जीव धोक्यात घालून एका म्हातारीचा आणि मुलाचा जीव वाचवला, हे कौतुकास्पद आहे. स्वतः GirishMahajan Bharatiya Janata पक्षाचे आपत्ती <clears throat> खात्याचे प्रमुख आहेत, पण ते सुद्धा गावोगावी जात आहेत, हेही कौतुकास्पद आहे. या इथे मी कुठलाही राजकीय विचार करत नाही. अगदी EknathShinde <clears throat> यांच्या पक्षांनी सुद्धा ताबडतोब काही मदत पाठवलेली आहे, रवाना केली, तीही कौतुकास्पद आहे. उगाच कोणाला मी नावं ठेवणार नाही आहे.
आज इतर अनेक नेते हळूहळू तिकडे जातील, परंतु आज SharadPawar यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यामध्ये ते असं म्हणाले की अशा प्रकारची नैसर्गिक आपत्ती मी बघितलेली नव्हती, कधीच बघितलेली नाही. पवारांचं वय 85 आहे, 84-85, त्यांनी कधीही असं बघितलेलं नाही. आणि त्यांनी असं म्हटलंय की काही तातडीची उपाययोजना केली पाहिजे, लगेच मदत पोचवली पाहिजे, काही कायम स्वरूपाची मदत दिली पाहिजे, कारण शेतीच्या शेती म्हणजे वाहूनच गेले, माती वाहून गेली सगळी, रस्ते वाहून गेले, सगळं उजाड झालेलं आहे. अशा वेळी पंचनामे केलेच पाहिजेत, पण पंचनाम्याची केवळ वाट न पाहता लोकांमध्ये जाऊन प्रत्यक्षात पाहणी करून ताबडतोब मदत केली पाहिजे आणि काही स्थायी स्वरूपाची मदत केली पाहिजे. त्याशिवाय त्यांनी असं म्हटलं की केंद्र सरकारच्या काही योजना असतात. SharadPawar तर केंद्रीय कृषीमंत्री होते आणि आपत्तीच्या वेळी लातूरमध्ये असेल, भूकंपाच्या वेळी गुजरातमध्ये असेल आणि बाकी पुराच्या वेळीसुद्धा शरद पवारांनी ऑन the spot मुक्काम ठोकून जबरदस्त काम केले. म्हणूनच वाजपेयींनी त्यांना आपत्ती निवारण यंत्रणेचं प्रमुख पद दिलेलं. तेव्हा SharadPawar म्हणतायत की अशा वेळी केंद्र सरकारच्या <clears throat> केंद्र सरकारने भरघोस मदत तर केलीच पाहिजे आणि त्यांच्याकडे अनेक योजना असतात. पण एक त्यांनी अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती अशी की त्यांनी म्हटले की हवामान खात्याने अंदाज व्यक्त केला होता, इतक्या संकटात नसेल पण अशा पावसाचा अंदाज व्यक्त केला होता, त्या दृष्टीने काही प्लॅनिंग करायला पाहिजे होतं, काही काळजी घ्यायला पाहिजे होती. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली. आणि राजकारण नाही आहे, अशी सूचना करणं, काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष वेधणं म्हणजे पुढच्या काळात तरी निदान अशा संकटाच्या वेळी त्याच्या अगोदरच हवामान खात्याचा अंदाज घेऊन पूर्वतयारी केली जाईल. आज उद्धव ठाकरे यांनी एक स्टेटमेंट दिलं आहे आणि त्यामध्येही त्यांनी म्हटलं की इतक्या वर्षापासून इतकी ढगफुटी अतिवृष्टी कधी पाहिली नव्हती. आणि ते म्हणतात की महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं त्या काळात दुष्काळ परिस्थिती, अतिवृष्टी आणि चक्रीवादळ अशा आपत्तीने शेतकरी रडवेला झाला होता, पण तेव्हा देखील केंद्र सरकारने कोणतीही मदत केली नाही, अतिशय तुटपुंजी मदत केली. हे वास्तव आहे. निदान यावेळी तरी जास्त मदत द्यावी, जरी महायुतीचं सरकार असेल तरी, अशा प्रकारची सूचना, एक प्रकार अशा प्रकारची इच्छा उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली. त्यांनी असं म्हटलं की शेती AIच्या मदतीने, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने करा असा सल्ला सरकार शेतकऱ्यांना देतं, पण अशी नैसर्गिक आपत्ती येऊ नये महायुती सरकारचे मंत्री आणि अधिकारी तिकडे मंत्रालयात बसून ऑनलाईन सल्ले देत आहेत. एकही मंत्री बांधावर फिरकले नाही, मराठवाड्याला सापत्न वागणूक देत आहे असं त्यांनी म्हटले.
आता साध्या हेलिकॉप्टरनी सुद्धा पूरपरिस्थितीची पाहणी करायला CM आणि DCMना वेळ नाही असं ते म्हणाले. आता यापैकी ही गोष्ट खरी आहे की काही पाहणी करायला काही अजून गेले नाही, आता जातील, उद्या जाणार आहेत मुख्यमंत्री, चांगली गोष्ट. आणि मग म्हणाले की आजची कॅबिनेट रद्द करून पूर्णपणे मराठवाड्यातल्या अतिवृष्टी संदर्भात आढावा घ्यायला पाहिजे होता असं त्यांनी म्हटले. आणि त्यांचं म्हणणं असेल की केंद्र सरकारने किमान 10,000 कोटींची मदत जाहीर करावी. उद्धव ठाकरेंनी मागणी केली 10,000 कोटी. शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ नुकसानीचे पैसे जमा करावेत. या खात्यांमधून बँकांनी कर्जाच्या हप्त्याची रक्कम वळती करून घेऊ नये यासाठी तसे निर्देश द्यावे. शेतकऱ्यांच्या बाबतीतही पंचनामे नियम तपासण्यात वेळ न घालवता पहिल्यांदा तुम्ही भरपाई द्या, नुकसान भरपाई द्या, बँक खात्यात जमा करा, नंतर त्याची शहानिशा करत बसा. ह्या सगळ्या ज्या सूचना आहेत त्यात काहीही चुकीचं नाही. आता उद्धव ठाकरे यांनी या प्रकारचा म्हणजे त्यांचं सरकार असताना केंद्र सरकारने मदत तेव्हा केली नाही, हे या वास्तवाकडे दुर्लक्ष लक्ष वेधलं आणि आता सांगितले आता आमचं सरकार नाही पण निदान मदत द्या आता तरी. त्यात काय चुकलं आहे? शेतकऱ्यांसाठीच ते मदतीची हाक देत आहेत ना, त्यात काही चुकले नाही. आता ते महत्त्वाची गोष्ट अशी की जुन्या निकषाप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत मदत न देता 3 हेक्टरपर्यंत मदत द्या आणि ओल्या दुष्काळाचे निकष बाजूला ठेवा. स्वतःच्या जाहिरातबाजीवर पैसा उधळण्यापेक्षा आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदतीचा हात द्या. आता ही जाहिरातबाजी महायुती सरकार भरपूर करते यात शंकाच नाही. आता अशी टीका केली विरोधी पक्षांनी तर ते राजकारण म्हणायचं. आणि फडणवीस म्हणाले की अशा प्रकारचं राजकारण अपेक्षित नाही, सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे आणि मी काही अशा गोष्टींकडे काही लक्ष देणार नाही, कारण हे लोक फक्त राजकारण करतात असं फडणवीस म्हणाले. मला आता याकडे हे लक्ष वेधायचं आहे की फडणवीसांनी स्वतः कसं राजकारण केलेलं होतं. तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळी करोना होता त्यावेळी सगळी मंदिरं बंद ठेवण्यात आली होती. उगाच गंमत म्हणून नव्हती बंद ठेवली, मंदिरात गर्दी होते, आपल्या तुळजाभवानीचं किंवा कोल्हापूरची अंबाबाई केवढी गर्दी असते, लोकांसाठी लोकांना करोना होऊ नये म्हणून ते म्हटलेलं होतं. तर त्यावेळी मंदिर उघडा असं अभियान सुरू केलं. ते तुषार भोसले नावाचे कोण आहेत, अचानक आध्यात्मिक आघाडी त्यांनी स्थापन केली भाजपने आणि ते तुषार भोसले बोलायला लागले मंदिर उघडा उघडा उघडा, हा हिंदुत्वावर घाला आहे वगैरे. अरे करोना होता ना, या लोकांनी त्याचं पद्धतशीर राजकारण केलं.
दुसरी गोष्ट की प्रवीण दरेकर आणि फडणवीस यांनी रेमडेसिवीर इंजेक्शनचा अनधिकृत साठा कोणी केला आणि या रेमडेसिवीरच्या वरून यांनी पोलीस स्टेशनात कशी धाव घेतली होती, कसं राजकारण केलं होतं हे आठवतंय? रेमडेसिवीर इंजेक्शन्स कमी होती कोरोनाच्या बाबतीत आणि त्यावेळी त्याचा अनधिकृत साठा काही लोकांनी केला होता, काही नेत्यांनी केला होता. उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी सरकारला अडचणीत आणण्यासाठी त्या काळात PM care फंडला या सगळ्या लोकांनी, म्हणजे भाजपच्या लोकांनी, आमदारांनी PM care फंडला करोनासाठी मदत केली, पण मुख्यमंत्री फंड जे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते तेव्हा त्या फंडला मदत केली नाही, मदत दिली नाही. हे राजकारण होतं. अजून एक गोष्ट सांगतो, करोनाच्या काळामध्ये आधी वुहानमध्ये म्हणजे चीनमध्ये कोरोनाचं पेशंट आढळले, कोरोना सुरू झाला तिथनं, तिकडचं कोणीतरी केरळमध्ये गेलं आणि केरळमध्ये पहिला पेशंट जानेवारी महिन्याचा आढळला आणि मग आपल्याकडे मार्चमध्ये तो आढळला, फेब्रुवारी मार्चमध्ये, मला वाटतं मार्चमध्ये, आणि 9 मार्चला पहिला महाराष्ट्रात पेशंट होत आला, आढळला. चंद्रकांत दादा पाटील काय म्हणाले की बघा हे केरळमध्ये केवढी काळजी घेत आहेत आणि महाराष्ट्र उद्धव ठाकरेचं सरकार काय त्याला पत्ताच नाही, काही काळजी घेत नाहीत, महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडलंय. हा इतका ज्याला शुद्ध शब्दामध्ये इतकी बदमाशी होती चंद्रकांत दादा पाटलाची की पहिल्यांदा केरळमध्ये आढळला ना, आपल्याकडे नव्हताच तो त्यावेळी. आणि सर्वात आधी उद्धव ठाकरेंनी निर्बंध जाहीर केले कोरोनाचे मुख्यमंत्री असताना, आणि तर यांनी केरळचं कौतुक केलं आणि महाराष्ट्राचं कौतुक केलं की महाराष्ट्राने कोरोनाच्या काळामध्ये जास्तीत जास्त काळजी उद्धव ठाकरेंनी घेतली. लोकांना सांगत होते बाहेर जाऊ नका, ते स्वतःही बाहेर जाऊ नका, त्याची टिंगल केली या लोकांनी. करोनाच्या संकट काळामध्ये केंद्र सरकारने मदत केली नाही महाराष्ट्राला पुरेशी, GST वेळेवर दिला नाही, इंजेक्शनच्या बाबतीत सुद्धा, लसीच्या बाबतीत सुद्धा पक्षपात केला, राजकारण केलं पद्धतशीरपणे. ह्यांनी राजकारण करायचं आणि उद्धव ठाकरे किंवा शरद पवार काही सूचना दिल्या तर तुम्ही राजकारण करू नका म्हणायचं, हा काय, हा याला काय म्हणायचं? हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे कशा प्रकारची लबाडी करतात. आता मी तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे ओमराजेंनी धाव घेतली आणि मदत केली, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाकीच्या लोकांनीसुद्धा ताबडतोब कार्यकर्ते असेल, नेते असेल, जास्तीत जास्त मदत रवाना केली पाहिजे. तिथे पाहणी करायला कोणी नाही गेलं तरी चालेल, प्रत्यक्ष मदत केली पाहिजे. आता हे धनंजय मुंडे वगैरे पाहणी करायला गेले. आता धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना किती गैरव्यवहार झाले होते. तुम्ही नका जाऊ पाहणी करायला, तुम्ही मदत करा थेट. काही मंत्र्यांनी किंवा काही नेत्यांनी भरपूर माया जमवलेली आहे, त्यांनी आता थोडे पैसे सोडावेत. आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबाबत स्वामी सांगितले की त्यांच्या पक्षाच्या वतीने जास्तीत जास्त मदत तिथे पोचली पाहिजे, यासाठी ताबडतोब त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे. माजी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी सूचना केल्या, चांगली गोष्ट आहे, पण प्रत्यक्ष मदत पोचली पाहिजे, जी शिवसेनेची खासियत आहे. मला आठवते की ज्यावेळी पूर आलेला होता कोल्हापूरमध्ये, त्या कोल्हापूरमध्ये पूर आलेला असताना 2019मध्ये म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर पूर होता. त्यावेळी गृहनिर्माण राज्यमंत्री कोण होते हे 2019 साली, म्हणजे जेव्हा फडणवीसांचं सरकार होतं, निवडणुका व्हायच्या होत्या, फडणवीसांच्या सरकारचा अखेरचा काळ होता आणि त्यात वायकर होते. उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितलं की तुम्ही मुंबईहून पथकं घेऊन जा. कराडमध्ये संपर्क प्रमुख नितीन बालगुडे होते, बालगुडे पाटील शिवसेनेचे, शिवसेना एकच होती तेव्हा. आणि त्यांनी मी तिकडे कराडमध्ये <clears throat> कुंभारवाड्यामध्ये सुद्धा कुंभारांचं खूप नुकसान झालं होतं. गणपती मूर्ती तिथे फार मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती बनतात, फार मोठं नुकसान झालं होतं. त्यांना ताडपत्रे हव्या होत्या, त्यांचं नुकसान झालं होतं. ही सगळी मदत, घरं पाण्याखाली गेली होती, ही सगळी मदत शिवसेनेने केली उद्धव ठाकरेंच्या. त्यांनी सांगितलं की जाऊन मदत करा, तेव्हा वायकर त्यांच्या पक्षात होते. मग ईडी बीडी लावून त्यांना खेचून एकनाथ शिंदेने स्वतःकडे घेतलं, पण वायकरांना तिथे जायला उद्धव ठाकरेंनी सांगितलं. मग साड्या, कपडे, धान्य, बिस्किटं हे सगळं वाटण्यात आलं. मग कराड, सातारा, सांगली, कोल्हापूर सगळीकडे मदत त्यांनी पोचवली. परभणीमध्ये तुम्हाला सांगतो, एप्रिल 2021मध्ये कोरोना होता. त्यावेळी ग्रामीण भागातनं परभणी शहरात करोना रुग्ण मोठ्या प्रमाणात येत होते. त्यावेळी संजय जाधव जे खासदार आहेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे, त्यांनी लोकांना तिथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं, त्यांची तपासणी व्हावी यासाठी सगळी मदत पोचवली, औषधं, जेवणाची व्यवस्था आणि एक मदत कक्ष स्थापन केला. शिवाय कोणकोणते कार्यकर्ते तुम्हाला मदत करतील त्यांचे नंबर, त्यांची नावं ही जाहीर केली. संजय जाधवने अतिशय मोलाचं काम त्यांनी त्यावेळी केलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की अनेक चांगली कामंसुद्धा शिवसेनेने पूर्वी केलेली आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की जसं म्हणजे जेव्हा जेव्हा लोकांचे प्रश्न असतात तेव्हा. आता हिंगोलीमध्ये विजेचं बिल अव्वाच्या सव्वा यायला लागलं. स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात केली. अनेक आलतू फालतू कंपन्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि जे बिल काही 300, 400, 500 काय यायचं ते काही हजारात यायला लागलं अनेकांना. त्यावेळी शिवसेनेने तिथे आंदोलन केलं आणि हिंगोलीमध्ये ग्राहकांनाची परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवू नका आणि हे सगळं थांबवा, चांगल्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट द्या, बसवायचं असेल स्मार्ट मीटर पण लूट थांबवा ही, अशा प्रकारचं आंदोलन. अजून एक उदाहरण सांगतो की ज्यावेळी मराठा आंदोलन झालं होतं, मी आता आझाद मैदानच्या इथे मी गेलो होतो मराठा आंदोलन जरांगे पाटलांचं, त्यावेळी अनेक तिथल्या लोकांनी, ज्या आंदोलकांनी मला सांगितलं की या आंदोलनात इथे मुंबईत राहण्यासाठी, खाण्यापिण्यासाठी सर्व प्रकारची मदत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने त्यांना केली आणि आम्ही केली मदत, आम्ही केली असं न सांगता व्यवस्थित मदत केली त्यांनी. ही शिवसेना आहे बाळासाहेबांची शिवसेना खरी, ही आज उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे खरी. अजून सांगतो तुम्हाला, अंबादास दानवे यांनी आता कैलास नागरे म्हणून एका बुलढाण्याच्या मला वाटतं बुलढाण्यामध्ये देऊळगाव राजा तालुका, तिथे कैलास नागरे हा 14 गावांच्या पाण्यासाठी अक्षरशः जीव आटवत होता स्वतःचा, आणि आपल्या स्वतःसाठी नाही सगळ्यांसाठी, पण त्याचं काम झालं नाही, त्यांनी जीव दिला बिचाऱ्याने. अंबादास दानवे शिवसेना उद्धव ठाकरे यांचे विरोधी पक्षनेते होते, ते तिथे गेले आणि त्यांनी त्याला मदत केली, 5 लाख रुपये दिले त्याला मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या संगोपनासाठी त्यांनी मदत दिली त्यांना. आणि अशा प्रकारची कामं जी आहेत ती शिवसेनेने सातत्याने केलेली आहेत. मला अजून एक आठवते की शिवसेनेची ॲम्ब्युलन्स तर माहिती आहे आपल्याला, शिवसेनेची रक्तदान शिबिरं आठवत तुम्ही, उद्धव ठाकरेंच्या कल्पनेतून साकार झालेली. मी इथे फक्त उद्धव ठाकरेंचा उदो उदो करायला बसलो नाही, जी चांगली कामं केली ती त्यांच्या पक्षाला सुद्धा आठवण करून देतो. मुंबईमध्ये महापूर आला होता तेव्हा अनेक संस्थांनी, अनेक लोकांनी मदत केली, त्यामध्ये शिवसेनेचा माणूससुद्धा जी मुंबईच्या महापुरात अडकली होती ठिकठिकाणी, त्यांना राहायची व्यवस्था, त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था यासाठी अनेक शिवसैनिक पुढे आलेले होते.
आजही कुठेही ताबडतोब मदत हवी असेल तर शिवसेनेची मदत असते. मुंबईमध्ये ज्यावेळी दंगली झाल्या त्यावेळी अनेकांचं संरक्षण करण्याचं काम उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने केलं आणि शिवसेना ही यासाठीच प्रसिद्ध आहे की मदतीसाठी धावून जाणारा पक्ष म्हणून. इथे मी राजकारण बिलकुल आणत नाही. आज उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची तेवढी ताकद राहिलेली नाही आहे, हे खरं आहे, वास्तव आहे. पण त्यांनी जास्तीत जास्त आता मदतीसाठी शिवसैनिक धावून जाणं हे त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. जी काही ताकद असेल जास्तीत जास्त ताकद या मराठवाड्यातल्या लोकांसाठी लावून धरली पाहिजे. शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर ठाण्यामध्ये यश मिळालं, मुंबईत यश मिळालं, नंतर त्यांना यश मराठवाड्यात मिळालं आणि हळूहळू शिवसेना मग वाढायला लागली. मराठवाड्याने शिवसेनेला खूप मोठा आधार दिला, सपोर्ट दिला, जनाधार मिळवून दिलेला आहे. त्या मराठवाड्याच्या लोकांना शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विसरून चालणार नाही. त्यासाठी त्यांनी मदत केली पाहिजे, पण इतरांनी सुद्धा मदत केली पाहिजे. रविकांत तुपकर असतील यांच्यासारखे नेते जे आहेत किंवा ओमराजे निंबाळकर, त्यांनी सांगितलं की पीक विम्याचे जे पीक विम्याच्या कंपन्यांनी पूर्वी जी लूट केली आहे अशी लूट होता कामा नये. शिवाय त्यांनी सांगितलं की निकष कसे बदलायला पाहिजेत म्हणून. पूर्वी 4-4 ट्रिगर्स होते पीक विमा देण्यासाठी, आता एकच आहे. अशा प्रकारच्या त्यांनी त्याच्याकडे लक्ष वेधले रविकांत तुपकरांनी. ते शेतकरी नेते आहेत आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची हीच ती वेळ आहे. कर्जमाफी करा शेतकऱ्यांसाठी, नवीन कर्ज घ्या. आता महाराष्ट्र कर्जबाजारी आहेच ऑलरेडी, नवीन कर्ज घ्या, पण शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांना मदत करा. म्हणजे हे सगळे पुराने वेढलेले हे सगळे शेतकरीच आहेत. हे त्यांना जास्तीत जास्त मदत करण्यासाठी कर्ज नवीन घ्यायला लागलं तरी चालेल, पण या शेतकऱ्यांचे म्हणजे कर्जमाफी करा, ओलादुष्काळ जाहीर करा. केंद्र सरकारने जास्तीत जास्त मदत दिली पाहिजे, कारण महाराष्ट्रातनं जास्तीत जास्त GST इथून मिळतो केंद्र सरकार, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण त्याचबरोबर जशी केंद्राने मदत केली पाहिजे, महाराष्ट्र सरकारने मदत केली पाहिजे, तशी सगळ्याच पक्षाच्या लोकांनी मदत केली पाहिजे. मदत कार्यामध्ये सरकारच्या कुठेही अडथळा न आणता मागे राहून मदत जेवढी करता येईल तेवढी केली पाहिजे, असं कळकळीचं आव्हान आहे. यात बिलकुल राजकारण मी आणत नाही आहे, पण देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांबद्दल अशा प्रकारचा अनुदार दृष्टिकोनसुद्धा बाळगता कामा नये. तुम्ही राजकारण करत होतात, तुम्ही राजकारण नेहमीच करता आणि फक्त विरोधकांवरती राजकारण करता म्हणून आरोप करता. विरोधक काही साधू संत आहेत असं मी म्हणत नाही, पण केवळ विरोधकांना प्रत्येक ठिकाणी कमी लेखणं, त्यांच्याबद्दल तिरस्काराच्या पद्धतीने बोलणं, त्यांच्यावर सतत दोषारोप करणं, त्यांना टार्गेट करणं हे तुम्ही करता फडणवीस. आज ही वेळ नाही आहे. राजकारण तुम्हीच करता जास्तीत जास्त, इतर राजकारण करत नाही तसं नाही, पण तुम्ही अधिक करता आणि इतरांवर आरोप करता, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळ्या पक्षांची सर्वपक्षीय बैठक बोलवा, सगळ्यांना विश्वासात घ्या, शरद पवारांना बोलवा, तुम्ही त्यांच्या सूचनांचा आदर करा. मला सगळं कळतं, बाकीच्यांना काहीही अक्कल नाही असं समजू नका. नम्रपणा ठेवा थोडा आणि आज राजकारण न करता सगळ्या पक्षांनी मिळून या पूरग्रस्तांना आधार द्या, त्यांचे अश्रू पुसा, एवढं कळकळीचं आवाहन करून इथे थांबतो. नमस्कार.